नमस्कार. आज 21 फेब्रुवारी. आजच्या दिवशी भारतात आणि देश-विदेशात घडलेल्या काही महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेऊया या भागात. नमस्कार, मी रुपाली गोवंडे आणि तुम्ही पाहताय Ritam Marathi दिनविशेष. कर्नाटकची राणी चेन्नम्मा हिचा आज स्मृती दिन. ती कर्नाटकामधल्या कित्तूरची राणी होती. इंग्रजांना त्यांच्या विलिनीकरण धोरणाचा एक भाग म्हणून कित्तूर ताब्यात घ्यायचं होतं. मात्र राणीनं ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या विरोधात सशस्त्र प्रतिकार केला. इंग्रजांनी तब्बल 20,000 सैनिक आणि 400 तोफा घेऊन कित्तूरवर हल्ला केला. मात्र तरीही या लढाईमध्ये ब्रिटिश सैन्याचंच मोठं नुकसान झालं. या युद्धात राणी चेन्नम्माच्या सैन्यानं अनेक ब्रिटिश अधिकारी मारले, तर अनेकांना ओलीस ठेवलं. त्यानंतर इंग्रजांनी राणीला वचन दिलं की ते यापुढे कित्तूरशी लढणार नाहीत. मात्र त्यांची ही एक युक्ती होती. इंग्रजांनी काही काळानंतर पुन्हा युद्ध सुरू केलं. त्यावेळी मात्र राणी चेन्नम्माने अतुलनीय शौर्याचं प्रदर्शन केलं, पण तरीही हे युद्ध तिला हरावं लागलं. इंग्रजांनी राणी चेन्नम्माला बेलहोंगल किल्ल्यात कैद केलं. इथे 21 फेब्रुवारी 1829 रोजी तिचं निधन झालं. राणी चेन्नम्मा जरी इंग्रजांच्या हातून पराभूत झाली असली तरी इंग्रजांचा तिने धैर्याने सामना केला. तिचं नाव भारताच्या इतिहासाच्या पानात सुवर्णाक्षरांनी नोंदवलं गेलंय. कर्नाटकमध्ये आजही चेन्नम्मा राणीच्या आणि तिच्या शौर्याच्या स्मरणार्थ कित्तूर गावात दरवर्षी उत्सव साजरा केला जातो. 21 फेब्रुवारी 1899 रोजी हिंदी कवितेतल्या छायावादी युगातील चार प्रमुख स्तंभांपैकी एक असलेल्या कवी सूर्यकांत त्रिपाठी निराला यांचा जन्म उत्तर प्रदेशातल्या प्रयागराज इथं झाला. निराला यांना आधुनिक हिंदी कवितेचं जनक म्हणलं गेलं. त्यांच्या साहित्यातून भावनात्मक विवेचन, भारतीय समाजातील समस्या, धार्मिक आणि आध्यात्मिक पैलू तसंच व्यक्तिमत्व विकास याविषयीचे विचार व्यक्त केले गेले. त्यांच्या कवितांचे विषय वैविध्यपूर्ण आहेत, ज्यामध्ये प्रेम, निसर्ग सौंदर्य, विचार, सामाजिक भान आणि आत्मसाक्षात्कार अशा विषयांचा समावेश आहे. निराला यांच्या प्रमुख रचनांमध्ये सरोज स्मृती व तोडती पत्थर, वरदे वीणावादिनी वरदे यांचा समावेश आहे. निराला यांनी कवितेव्यतिरिक्त कादंबरी, कथा, निबंध, समीक्षा आणि स्मृतिग्रंथही लिहिले आहेत. आज सर्वत्र आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन साजरा केला जातोय. जगातल्या भाषिक आणि सांस्कृतिक विविधतेला प्रोत्साहन देण्यासाठी आणि सर्व मातृभाषांबद्दल जागरूकता आणण्याच्या उद्देशाने दरवर्षी 21 फेब्रुवारी रोजी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन साजरा केला जातो. 1999मध्ये युनेस्कोने 21 फेब्रुवारी हा आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन म्हणून साजरा करण्याची घोषणा केली होती. बांगलादेशात पहिल्यांदा हा दिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर 2000 पासून हा दिवस जगभरात साजरा केला जाऊ लागला. या वर्षीच्या या दिवसाची थीम आहे बहुभाषिक शिक्षण. हा दिवस सर्वप्रथम बांगलादेशपासून साजरा करण्यामागचं कारण असं की जेव्हा 1947मध्ये भारत आणि पाकिस्तान अस्तित्वात आले तेव्हा भौगोलिकदृष्ट्या पाकिस्तानचे दोन भाग झाले होते. एक होता पूर्व पाकिस्तान तर दुसरा होता पश्चिम पाकिस्तान. पाकिस्तानने सरसकट उर्दूला मातृभाषा म्हणून घोषित केलं, पण पूर्व पाकिस्तानमध्ये बंगाली भाषा प्रचलित होती आणि त्यामुळेच त्यांनी बंगाली ही मातृभाषा व्हावी असा संघर्ष सुरू केला. 21 फेब्रुवारी 1952 रोजी ढाका विद्यापीठातल्या विद्यार्थी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी आपल्या बंगाली या मातृभाषेच्या अस्तित्वासाठी आंदोलन सुरू केलं. मात्र या आंदोलनाचं हत्याकांडात रूपांतर झालं. तत्कालीन पाकिस्तान सरकारने या आंदोलकांवर गोळीबार केला, ज्यामध्ये 16 जणांना आपला जीव गमवावा लागला. त्यानंतर 1999मध्ये युनेस्कोने मातृभाषेसाठीच्या या मोठ्या चळवळीमध्ये प्राणांची आहुती देणाऱ्या लोकांच्या स्मरणार्थ प्रथमच हा आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन साजरा करण्याची घोषणा केली. बॉलिवूडची अभिनेत्री नूतन हिचा आज स्मृती दिन. नूतन हिंदी चित्रपटसृष्टीच्या चंदेरी दुनियेत चमकत राहिली ती तिच्या सशक्त अभिनयामुळे आणि साधेपणामुळे. अत्यंत बोलके डोळे आणि भावस्पर्शी पण तितकाच सात्विक अभिनय ही तिची खासियत. पहिला मिस इंडिया पुरस्कार मिळवलेल्या नूतनचं सुंदर पण तितकीच सोज्वळ अभिनेत्री असं वर्णन केलं गेलं. सुजाता, अनाडी, पेईंग गेस्ट, बंदिनी, सरस्वतीचंद्र हे तिचे काही गाजलेले चित्रपट. 6 वेळा फिल्मफेअर पुरस्कार मिळवलेल्या नूतनचे काही चित्रपट हे तिच्या मृत्यूनंतर देखील प्रदर्शित झाले होते. तर हा होता आजचा दिनविशेष. आमच्या दिनविशेषचा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि असेच नवनवीन रोजचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपलं ऋतम मराठीचं यूट्यूब चॅनल बघत राहा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.